नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 20 जानेवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर. आज फ्लॉवरचे दर स्थिर आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 750 रुपये प्रति क्विंटल. कोबी. आज कोबीचे दर घसरले आहेत. किमान दर 200 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 600 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर. आज कोथिंबीरचे दर घसरले आहेत. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1750 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी. आज मेथीचे दरही वाढले आहेत. किमान दर 2500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो. किमान दर 400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. वांगी. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची. किमान दर 2000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3500 रुपये प्रति क्विंटल. कांदा. किमान दर 800 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3900 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.